कोल्हापुरातील लक्ष्मीपुरी कोंडाओळ इथल्या एका इमारतीच्या बेसमेंटला आज सकाळी अकराच्या दरम्यान आग लागली. सुरुवातीला किरकोळ स्वरूपातील आग नंतर भडकली. अग्निशमन दलाच्या बंबांनी घटनास्थळी धाव घेऊन पाण्याचा मारा करत आग विझवली. मात्र या आगीतून निर्माण झालेल्या धुरामुळे लक्ष्मीपुरी परिसर झाकोळला होता. या आगीत कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झाली नाही.
कोल्हापुरातील लक्ष्मीपुरी कोंडाओळ इथल्या इमारतीच्या बेसमेंटमध्ये कागदी पुठ्ठे, रिकामी बॅरेल आणि रिकाम्या बाटल्या ठेवल्या होत्या. त्या ठिकाणी पुठ्ठ्यांना सकाळी आग लागली. मात्र आग भडकल्यानंतर उपस्थितांच्या निदर्शनास ही बाब आली. त्यांनी अग्निशमन दलाला वर्दी दिल्यानंतर दोन बंब घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी पाण्याचा मारा सुरू केला. सुमारे पाऊण तासानंतर आग आटोक्यात आणण्यात अग्निशमन दलाला यश आलं. दरम्यान आगीमुळे परिसरात मोठ्या प्रमाणात धुराचे लोट पसरले. तो धूर हटवण्यासाठी अग्निशमन दलाचे अधिकारी कर्मचारी प्रयत्न करत होते. दरम्यान आग लागल्याचं कळताच घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली. ही गर्दी पांगवण्याचे प्रयत्न पोलीस वारंवार करत होते. आग नेमकी कशामुळे लागली हे स्पष्ट झालेलं नाही. या आगीत कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झालेली नाही.